काय म्हणला? कुठे आपलं ट्रॅक्टर? ते आपलं ट्रॅक्टर आहे का? अरे, आपल्या इथं लावलं होतं त्यांनी फक्त. चला तिकडं, मम्मा गेले पुढं.
पप्पा, मी माती नाही खेळली.
माती नाही खेळली?
ना.
माती खेळायची का मग तुला?
हा.
खेळ ना मग, ती काय गारा तिथंच. जा समोर. मम्माला कोण पकडतं लवकर? हा, कोण जातं? मी जातो की तू जातो पळत?
मी पकडलं मम्मीला.
जाय रे तू.
पकडलं.
ते विहीर आहे बरं, इथं पडशील. हे बघ, ते भारी काय निघलं? काय होतं ते? कबूतर होते. हे बघ, विहीर बघ, इथं पाणी याच्या बघ ती. हे बघ किती पाणी आहे. पडशील. हे बघ, इकडं ना भूत आहे.
कुठे भूताचा रस्ता?
हे इकडे, हे बघ ना, हे काय बघ. हां, रात्रीला भूत येते तिकडं. बोलवायचं का?
नाही.
हां, त्यांना सांगतो ना जेवण करत नाही म्हणून. रुदू, रुदूला घेऊन जा.
भूताकडून जाऊ चल.
हां, चल.
चल भूताकडून.
ये रे भूता, ये इकडं. हृदयला घेऊन जा.
चला ना भूता.
आलं आता, आलं, आलं, आलं आता. आलं रे, धरलं.
घाबरलं ना आता आलं हे.
घाबरलं लगे? अच्छा, कसे घाबरलं मग? हा पण भूताचा रस्ता आहे बघ.
कोणता?
ती मम्मा चालली तो.
मजा येते का गावाकडं?
ती मम्मा चालली ना ते रस्ता, तिकडं पण भूत आहे पुढं.
नाही.
मग काय?
जंगला.
जंगल आहे, <laughs> वावर आहे ती, जंगल नाही की. हे बघ, माझ्याकडे पण हरभरा आहे, मी पण घेतला.
मी पण घेतला.
मज्जा आ रही का?
खूप सारे माझ्याकडे.
खूप सारे?
माझ्याकडे पण सारे. हे बघ, तुझ्यापेक्षा मोठे आहे.
मज्जा येते का तुला वावरात?
मोठे ते.
ए बच्चा.
हे किती आहे?
खूप आहे हे पण, माझे पण खूप आहे.
रुदू, मज्जा येते का तुला वावरात? हा?
मी तुमच्या पोराचे.
माझ्या पुढे कशाला जातोय पण तू तिकडे पुढं?
ए रुदू, आपल्याला जायचंय आवरणा.
कुठं?
घरी.
चलो पुढे घरी.
संभाजीनगरला.
पुढे.
जायचं का संभाजीनगरला आज?
ना.
मग कधी जायचं?
वेनसडेला.
वेनसडेला?
हा.
का बरं?
कधी?
एवढा महिना थांबायचं का मग इकडं?
हा.
पुढच्या महिन्यात जायचं का?
वेनसडेला.
वेनसडेला. वेनसडे कधी पण?
वेनसडे उद्या आहे.
कधी वेनसडे? हे बघ ना, किती छान हरभरे आहे बघ.
संध्याकाळी.
ऐका ना हो, ये ना, हरभऱ्याच्या झाडावर चढू द्या, थांबा.
बघ किती हरभरा झाडावर कसं चढू दे? हा? ए.
याच्यावर चढ.
कसं चढू त्याला सांग बरं.
अरे, चढ बरं त्याच्यावर.
कसं चढतं हरभरा झाडावर? चढ बरं.
हं? ते कोणी पण म्हणतं ऋतू, माहिती का, काही झालं का एक डायलॉग मारतं. सांगू का कोणतं राहतं? सांगू डायलॉग? ते म्हणतो, ए लय हरभरा झाडावर नको चढू मला, असं राहते.
तुम्ही चढा बरं.
दाखव बरं चढून कसं राहते. हां, सांगता याला. आणि हे राहतं ना हरभरा झाडावर चढणं, कसं पडतं मग हरभरा झाडावर चढून धपकन, है ना?